आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरज विभागात ‘डार्क स्पॉट'वर पोलिसांचा धडाका, नशेखोरी, दारू सेवनाविरोधात पन्नास गुन्हे दाखल. अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणी दारू पिणारे, नशा करणारे व जुगार खेळणाऱ्यांवर मिरज विभाग पोलिसांनी धडक कारवाई करत एकाच दिवशी तब्बल पन्नास गुन्हे दाखल केले. ही कारवाई महाराष्ट्र पोलीस अंतर्गत सांगली जिल्हा पोलिसांच्या विशेष मोहिमेचा भाग असून नागरिकांमध्ये यामुळे मोठी चर्चा सुरू झाली आहे. भारत सरकारच्या नशामुक्त अभियान पार्श्वभूमीवर तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सूचनेनुसार वाढत्या नशेखोरीला आळा घालण्यासाठी ही विशेष मोहीम राबवण्यात आली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्त कारवाई. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विभागातील सर्व पोलीस ठाण्यांची संयुक्त पथके तयार करण्यात आली. मिरज शहर, महात्मा गांधी चौक व एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने मोटरसायकल व पायी गस्त घालत अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणावर अचानक छापेमारी केली. एका रात्रीत मोठी आकडेवारी. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी करण्यात आलेल्या कारवाईत मिरज शहर पोलीस ठाणे तीस गुन्हे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सोळा गुन्हे, एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे चार गुन्हे तसेच पन्नास गुन्हे दाखल करण्यात आले. दारू पिणे, नशा करणे, दारू पिण्यासाठी जमणे व अवैध जुगार खेळणे या प्रकारांवर ही कारवाई करण्यात आली. पुढे ही कारवाई सुरूच. सांगली जिल्ह्यात पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले, अंधा अशा अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणी सुरू असलेल्या गैरप्रकारावर यापुढेही सातत्याने धडक कारवाई केली जाणार आहे. नागरिकांनी अशा प्रकाराची माहिती डायल एकशे बारावर देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या कारवाईमुळे मिरज शहर व कुपवाड परिसरातील नशेखोरीवर पोलिसांचा मोठा पडघा बसल्याचे चित्र आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.